आणि असं असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांची मला हतबलता दिसते, दयनीय अवस्था दिसते. तुम्ही ह्याला सरळ करीन, त्याला सरळ करीन, हे खपवून घेणार नाही, ते खपवून घेणार नाही वगैरे वगैरे म्हणता. मग हे जे आमदार आहेत, हे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचा दंगा, मारहाण हे खपवून घेत आहे. त्यानंतर तुमच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री महोदय आहेत, त्यांच्या अवतीभोवती पैशाच्या भरलेल्या बॅगा दिसत आहेत. निदान हे काय आहे हे तरी सांगावं जनतेला. एक आमदार मारहाण करतो, निर्घृण, अमानुष, आणि त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, आणि झाला तर तो काय होतो, अदखलपात्र. उद्या मी जर एखाद्या मंत्र्याच्या कानफडात मारली, कोणी जाऊन मारलं, तर कोणत्या प्रकारचा गुन्हा पोलीस दाखल करतील मला सांगा ना. यापेक्षा वेगळा गुन्हा असा आहे की ज्याच्यावरच तुम्ही दखलपात्र गुन्हा दाखल करू शकता. आचारसंहिता नक्की कोणासाठी आहे? किंवा इंडियन पिनल कोड हे आमदार, खासदार, मंत्र्यांसाठी नाही का? आणि असेल तर ती विरोधी पक्षाच्या आमदार खासदारांसाठीच आहे का? ज्या प्रकारचा पैशाचा प्रदर्शन आम्हाला दिसतंय, महाराष्ट्राने पाहिलं, त्यात माझा काही संबंध नाही आहे. कोणीतरी पाठवलं, मी म्हटले काय, आधी मुळात मी त्या मंत्र्यांना ओळखलंच नाही, कारण सध्याचे मंत्री हे ओळखावे असे नाही आहे की हा आपला मंत्री आहे, कर्तबगार, आदर्श, असे मंत्री वाटत नाही. त्यावेळी मंत्र्यांना ओळखलं नाही, पण कोणीतरी म्हटले ते मंत्री आहे. आपण सगळ्यांनी दाखवलं. ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे. तुम्ही राज्याचं नेतृत्व करताय, तुमची जबाबदारी आहे. या सगळ्या विषयावर तुम्ही राज्याच्या जनतेला सांगायला पाहिजे की माझ्या मंत्रिमंडळात, माझ्या सरकारमध्ये, माझ्या राज्यामध्ये नक्की काय चाललंय. दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस हे हतबल आणि हताश होऊन कारभार करतायत. त्यांचं नियंत्रण त्यांच्या लोकांवर राहिलेलं नाही आणि मग तो जे त्रागा करतायत तो त्रागा ते विरोधी पक्षांवर करतायत. जर मुख्यमंत्र्यांना कामाचा भार हलका करायचा असेल, त्यांनी सगळ्यात आधी विधानसभेत विरोधी पक्षनेत्याची नेमणूक करायला परवानगी दिली पाहिजे.
बरोबर, सामाजिक न्याय मंत्री आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की
शिरसाट असं म्हणतायत की हे पैसे नाही आहेत, ही कपड्यांची बॅग आहे, अशा पद्धतीचं त्यांनी एक स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलाय.
ते पैसेच नाहीयेत, मी बाहेरून आलो होतो, कपड्यांची बॅग होती.
पैसे मी बाहेरून आलो होतो आणि बॅग होत्या.
आपण तो व्हिडिओ पाहिला असेल, तसा असली दुसरा व्हिडिओ मी लगेच ट्विट करायला तयार आहे.
अजून काही पुरावे किंवा बॉम्ब गोळे आहेत तुमच्याकडे?
फॉर्म कसला नाही, ती जर पैशाची बॅग कोणाला दिसत नसेल तर पैशाच्या इतर बॅगांचे व्हिडिओ आणि इतर मंत्र्यांचे सुद्धा मी द्यायला तयार आहे.
आज हा टीजर होता.
हा टीजर होता असं वाटतं मला.
नक्कीच.